तर नमस्कार मंडळी and very good morning and happy new year. Say happy new year.
Happy New Year.
Happy new year. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तर आज आमचा प्रोग्राम ठरलेला आहे शेतामध्ये पावटा भात असं आणि पावट्याची आमटी वगैरे बनवण्याचा. सो प्रियाताई, शरददादा, त्यानंतर प्रणव आणि आमच्या इकडची फॅमिली, अशी सगळी फॅमिली तिथे एक एकत्रित असणार आहे आणि खूप छान मजा येणार आहे शेतामध्ये. तर कांद्याची पात, मिरची, लसूण सगळं काही अवेलेबल आहे आणि खूप धमाल होणार आहे. फक्त मी <laughs> माझ्या किंजलला खूप मिस करते आहे. आणि सर ॲक्च्युली गेले होते तिकडे आणि सॅटर्डेला सकाळी मॉर्निंग स्कूल होते, सर आलेले हे आहेत स्कूलमध्ये, पण संडेला तिचा अबॅकस क्लास असतो त्यामुळे तो मिस होतो, म्हणून मग तिला आणलं नाही. पण काही हरकत नाही, किंजल आल्यानंतर आणखीन एकदा आम्ही असा प्रोग्राम घेऊ. सो चला, आजचा दिवस बघा किती छान एन्जॉय जाणार आहे तो. चला कंटिन्यू राहा. तर आत्या बघा इकडे ताक बनवत आहेत
मला एकालाच काय तर खायला पण रानात खाई.
म्हणून तर नाश्त्याला आज पोहे केलते.
काय टाकू?
आणि या इकडे बघा शेतात न्यायच्या सर्व साहित्याची पॅकिंग झालेली आहे.
होय
नाश्त्याला पोहे करून घ्या, भुका लागल्या.
एकालाच होतं.
राजवीरला स्कूलमधून मी घेऊन आले आणि तो मग अंकल आंटीसोबत शेतामध्ये गेला. आणि तर चला मंडळी, आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये आणि भाऊजी ताई सगळं सामान घेऊन पुढं गेलेले आहेत. तर आत्या आणि मी आता चाललेलो आहोत आणि राजवीरही पुढं गेलेले आहे. राजवीरला आज लवकर घेऊन आले स्कूलमधून आणि मंदताईही येणार आहेत, त्या थोड्याशा लेट येतील. तर चला, ऊन खूप ऊन लागतंय. आत्ती बा पाठीमागून येत आहे. चला, ताई वाट बघतायत, राजवीर वाट बघतोय. ट्रॅफिक जाम केलंय वाटतच. राजवीर बघा मला बघताच पळत आला. ताई शेंगा तोडतायत. या इकडे गहू आहे. काय करतोयस? शेतात खेळतोयस? हात धर की माझा, हात धर की मी इथे. Thank you. तू चप्पल का घातला नाहीस पायात?
कठीण जाळून दलपे लावा.
चुलीचं सेटिंग चाललेलं आहे.
तुम्ही इकडे माझ्याकडे बघ, जसं बरोबर होतं ते जाळ सगळा लागत नाही म्हणून तिकडे एका बगलाला घेतलं.
सगळं खरं आहे. खरं नाही असं कोण म्हटलं नाही, पण या वाढलं की
या वाढल्यामध्ये लवकर होतंय, पण इकडं तिकडे जाळ लागत नाही बघुल्याला, पाक माग जातोय.
तर इकडे भातासाठी पाणी गरम होतं आहे आणि आम्ही इकडे पावटा वगैरे सोलण्याचं काम करतोय. अजून बरीच मंडळी येणे बाकी आहे. पाहूया लेट मेंबर्समध्ये कोण कोण येते.
तांदूळ मला पाहिजे तसं नाही लागायला लागले.
झळ लागत असेल.
जुन्या जुनी बळके
चूल पेटवायचे, पावट्याचे टरपल घालून.
ती वल्ली टोलपर पेटत नाही रजा.
हो की असलं घालायचं तो ती आण.
पेटते आत्तीला करा स्वयंपाक त्याच्या छान छान.
हा मग घालते आणि बाहेर डलपी तिकडं. हे देवा कुणी टाकलं, म्याक कुणी टाकलं, कुणी टाकलं
सोललेल्या शेंगात पावटे टाकले
सोललेलं.
शेंगात.
आ असं कर. हा हा हा
शिजले का बघायला मला?
शिजले का बघायला आलाय वे.
आजी आजी मी मी
तर लेट मेंबर भांडी धुण्यासाठी हजर आहेत.
हा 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 भाजी चिरायला, भाजी द्या याला. आनंद देणारी ननंद आलेली आहे.
वाटी वाटी
आनंद देणारी. तर पृथ्वीराज ही आलेला आहे पाणी घेऊन.
अरे वा वा
काय करते ग तू?
आला बाय पावटा आला.
तू किस्ते एवढ्या पुरते का आणि होत्या घरात? मग कमीच आणले का? नको का लई बाबा.
नाही नको.
मेकअप बिकअप सगळं आहे का, त्यामुळे चालतंय म्हणा.
मला माहित नसतं का?
बाई गड्डा उपडत नाही आम्ही पाठ म्हणलं तरी सुद्धा नाही बाई म्हणते का मोठ्यानं.
आमचेच लसणात जात, आमचंच लसूण चांगला दिसतो का तुम्हाला?
हाय.
छान छान छान.
काय ए बाबू.
एक पर्यंत या.
तर ही रानात आणलेली कोथिंबीर.
ठीक आहे, ओके,
तर ही आहे चाकवताची भा काय चाकवताची भाजी प्लस लसणाची पात आणि कोथिंबीर.
भाजी ही कोथिंबीर तिकडं आत्तींच्याकडे जास्त आहे.
हा त्यांच्याकडे कोथिंबीर जास्त आहे निवडलेली.
हा एवढं आहे इथं.
टमॅटो.
जरा राख टाकलेली लसणाला का म्हणून धुतलं तर.
हां
ना शरीराचं साप पाच कमी कसं टाकतंय? किती पण चांगला असू दे, पण चांगलं खावा.
आत्तीला घे आणि तिकडे गेडा मारून यायचा. जा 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 तुम्ही बेंडा
नको बा, आम्ही दोघं बी भेंडळ.
तिथनं ती पाव किलो अर्धा किलो शेंगा तोडस तर त्यानं चार हेलपाट घातलं वरनं खाली खाल्लं वरून ज्ञान.
खाल वर
तिथनं वाट
साध्या माणसाचं बघा.
ते आता दिसणाऱ्या माणसाकडे दिलं ते. हं?
मी करल तसंच काय बोकडं काटायचं आणि तुम्हाला ही खपण आहे व्हय.
फसवलंय डोळ्याकडं, फसवलंय डोळ्याकडं माणसानं.
होय बघा मग तुमचं डोळं किती तेज होतं बघा मला बघायला.
असं ते म्हटलं आता त्या सुरेश दादाची मया आली, बिचारीने कुठे खपवायच्या म्हणत मग म्हणून तरी मया केली असते, दादांच्या बरोबर मया आली.
होय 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 काय करायचं खपल्याच नसत्या बघा तुम्ही आणल्या नसत्या तर. तुमची तुमची बायको वेगळीच आहे.
इकडे घे पायात तांब्या.
अजून आहे.
हो पहिली तर लय भिंदा तुम्हाला तिच्या लग्नातलं ध्यानात येते. आम्ही बारकं बारकं हा, आणि ते तांदूळ पडताना असं उभा राहिलं बी असं वार रुमाला लगेच होती. अशी नवरी म्हणून लाजून तूच नव्हती.
कोणी तिकडे चार असलं तरी चालते.
हे का बस चार चालते ती भाऊ. आमचा फोन आलेला असतो.
त्या ह्याच्यात कळशीत
अर्धा एकर आता मी बिझी आहे बरं का, नंतर कर करा फोन. कुठल्या कंपनीतनं बोलते शेतीविषयी माहिती द्यायची. आता तुमच्या शेतात काय आहे, आता काय सांगू दे.
प्रॅक्टिकल डायरेक्ट शेतात ये म्हणायचं.
ते घ्या, धुतलं का पावतं चांगलं धुवा,
काय कुठलं वध होतोय आम्ही तेव्हा
चांगलं धुवा.
कसले तर घालतो तिकडे. पाणी धुवून घ्या.
पाणी देऊन घ्या.
काय धुत होती की मी परवा दिवशी साबण लावून धु त्याला, साबण लावून धु कोण म्हटलं.
बाबांनी आणलेली गाडी. वाव, बाबांना thank you म्हण की. Thank you बाबा म्हण.
Thank you बोल ना.
इकडे बघ की, बघ इकडे बघायला लागलेत बाबा. Thank you म्हण म्हण की.
होय महाग हजार आठशे हजार
बरं खाली ठेव खाली.
अजून एक आणायची नाही का कळत
अरे बापरे, मोठी आहे रे गाडी तुझी. होय, आवडली?
बावड्या काय उद्या बसतोय बावड्या
घेऊन आला वाटतं युरो. बया तुझ्या आधी पिल्याकडे थार आली.
आणि ते नोंदवली सात तारखेला काय
थार
सात सात लग्नाला
तिकडे फोटो काढ की बा. कशा संदर्भात पाहिजे तुम्ही?
तर घ्यायचा तुझ्या तयारी ते आहे की मामा
आलं
अजून
ह्यात टाकलंय होय तांबाटू टमाटर आणलंय का?
ते दहा मिनिटं नुसतं युट्यूबला उघडलं होतं. आमचाही पास झालो.
त्याला आधी लागली तुम्ही पास.
मी विचारले म्हणलं पेपर मी लिहिलाय, मला माहिती आहे मी पास.
होय.
खरं खरं झालं
तीस जण तीस जण तीन हजार.
होय होय.
तीन जागा तीन जागा.
अंकल बाय काल आमच्या
हा, ते सारखं उभं राहून वा.
बायका हजर आहे त्या. होय.
एक दोन तीन आहे त्या बायका.
कसलं कसलं डोकं शातीर आहे.
लक्ष किती
होय,
हा?
शार्प डोकं आहे.
नणंदबाईचं डोकं किती शातीर आहे.
मग काय तर नाही बघायला.
लागल्या.
गेला आज त्रिवेंद्रला गेला तो वरच आला. संध्याकाळपासून उद्या पाच आणि सहा आणि लगेच इथं आल्यावर नाही इकडं.
शेंगदाण्याचं कूट. आता कणिक मळायची, मग चपात्या करा.
मग तर फिक्सच आणलंय, मग तर फिक्सच आणलंय.
हं. काय बघा की, चेक करा कुठे चपाती गावते का बघा.
मला वाटलं म्हणताय नुसतं भात. ठीक आहे इथे टोपलं
तो पळ फुटलाच नाही त्यात.
काय.
हे बघ
मग आता फिलिंग ते नुसतं
होतो का चपाती
एक दिवस लेट जेवायचं.
डिग्री चालू झाला असता.
हा होय, वता वता वता.
होतो ना. सगळीच करायची.
मला ते पप्पा जे असतं त्यावेळी ते नंतर केली नाही हा दुसरं हा
हा हा नाही तुझं आज कसा कटाला. हम्म.
ते आलं लसूण गाठले वाटले आलं
हम्म.
आहे घरला
मोठी देऊ
जरा बारीक पण ढलपीत एक कुठली बी एक द्या. हा खाली बसायचं काय करा तेवढं नियोजन.
बसा या, नुसतं तया- तयारी करा.
तुमची ती उकळच तशीच तर होते.
नाही.
हा
व्यवस्था काय केली का नाही तुम्ही?
मांडीव बसा खुर्च्या मागवल्या त्या.
टेबल
मांडीव बसा की टेबल खुर्ची मागवल्या,
टेबल खुर्च्या मागवायचं.
काय असलं काय नाही बाबा, तुमचं काही
जरा दम काढा.
पिलू खोऱ्यानं लाव दाऱ्याला रे.
व्यवस्थित नाही, मॅनेजमेंट ठीक नाही अजिबात.
घे खोरण लाव दा-
नाही, तज्ञ आहेत ते, ते खा खवईमधले तज्ञ आहेत. काय कमी जास्त सांग.
पार्टीची सेलिब्रिटी.
नेमकं मी हातात घ्यायला आणि दादानी बघायला असं झालंय.
आणि ते हा आणि ते म्हणणारच ही ह्याच कामावर ह्याच कामा.
नाही जरा त्याला पाणी घ्यायचं आहे.
स्वागत करा.
तुम्ही आलेला त्या दिवशी.
ए शाल वगैरे, श्रीफळ वगैरे द्या. हा वर डोक्यात
अहो
जेवणाच्या वेटिंग मध्ये म्हणते.
मी घेऊनच येते त्याची जाऊन.
नको.
अरे धाग अहो मी काहीतरी घेऊन घेते गडबडीला म्हणून दगड
काय
धुते की
स्वीट डिश नंतर, जेवणानंतरची स्वीट डिश.
रग रग नको बाई.
खेळायचं तिकडे जायचं
पात आणून दिली नाही कालवणाला आम्हाला.
इकडे खेळायचं इकडे.
ए, आमची पात सोडू नका, लसणाचा बारीक राहील.
नाही
माणसं देतात की पोरं.
हे घ्या ताट, ए भैया या बसा.
हा हो.
अरे बस हा इकडे पण
टोपलं उचला मधनं.
मग नाही.
अजून त्या पातेल्यात आहे मोठ्या वाडाय खाली आणले
मागं सरकवायचं, हे मागं सरकवायचं.
नाही मागं जागा
हा, सरक.
ते काय करतेस तू?
ठीक आहे बरं.
इधर इधर तिथं चावत नाही रे, ते कठीण असतं. कांद्याची बघून येऊ का? तर मग माग ही सरलं ना आधी, मग बसलो असतो. बसायची व्यवस्था कमी
घ्या, घेतला भाऊजी.
झालं.
रव घ्या भाऊजी, भाऊ
पीस पीस घ्या,
पीस पीस घ्या भाऊजी. हडकं खाचीला बरं का सोनं भाऊजी, बाजूला काढून ठेवा.
चांगला पॅच आणले म्हणून तरी कशी जादा आणायला लावल्या. इथं बी आहे अजून बारक्या ह्याच्यात.
कुल्लड कुल्लड
ते असं पुरते ती पाक माहिती ना.
बाई, शेताला उतर.
मी बघितले अरे.
आधी आमच्या कवा जागे झाली त्या शेताला निवत तर जाऊ लागलं, सगळे जेवण गरगरीत झाले.
असं नाही तेव्हा हे आता तर टाकलं तर मुंग्या खाते ते.
वरल्या टाकून टाकून.
सगळं खाली झोपायचं काम करते ते बाबा.
गुलाबजाम वाटीत नदी
वाटत नाही तिथं. असं व्यवस्थित देता येतं.
बारा जण आपण.
होय, बरंच मोठं गुलाबजाम.
मोठं आहे ते, हे. मोठं भेटतात तिथं हातनूर मध्ये तिथं त्या उडपीच्या दुकानात स्पेशल आहे. पिल्याला पाहिजे.
मध्ये ना गुलाबजामुन
पावट्याचं कालवण केलं या पावटा.
कांदा घे.
तवा
सळा घ्यायचा यो.
लोणचं आपल्या बिडात आहे
आंब्याचं
चपाती घेतली. हा?
आंब्याचं मध्ये आणि वाज बसलाय हो.
आंबा आहे, आंबा. तुमचं पण लोणचं छान आहे बरं का वहिनी, मस्त आहे.
ताई, तुम्हाला
तुम्हाला दिलं आणि
चटणी संपली.
हा?
गावात नाचतोय भाऊ सगळ्या.
पाच किलो करते म्हणावं या सगळी गाडीनं.
सांगा.
करत जा, सासू आल्या म्हणून पळू नकोस बर का.
घरातच घेऊया भांडी. कुठे घेतला?
दमानं करायचं काय राहील ती करते सासू बर का.
आधी खरड फोडायचं आणि तिथं जाऊन
तर मंडळी अशा तऱ्हेने शेतामध्ये खूप खूप धमाल केली. खूप छान हसत खेळत वातावरण होतं आणि त्यामध्ये जेवण खरंच शेतामधल्या जेवणाची म्हणजे खरंच गोष्टच वेगळी असते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.